ब्लॅकमेल करतात, आमच्या ताईला आणा, मत तर आम्ही देणार आहे, आम्हाला ताईला बघायचंय. आणि या दसरा मेळाव्यानंतर तर एवढा लोकांनी मला फोन केले की या प्रश्न यावेळी प्रचाराला तुम्ही यावंच लागते. मी एवढ्या सभा महाराष्ट्रभर घेते, कारण आता मला निवडणूक नाही ना, परळी भावाला दिल्यामुळे मला निवडणूक नाही, त्यामुळे मी मोकळी आहे. तशी निवडणूक असताना मी सभा घेत होते, राज्यभर मी सभा घेत आहे आणि मतं लोक देणारच आहेत. पण काही ठिकाणी असं आहे की ताईंना आणा, आम्हाला ताईंचं भाषण ऐकायचंय, बायकांना येता येत नाही सगळ्या कार्यक्रमांना, आम्हाला ताईला बघायचंय. एवढे फुलं टाकले तुम्ही माझ्या अंगावर, मला ओळखू तरी येईल का मी तुम्हाला? इतका जेसीबीनी फुलं, हाताने फुलं, सगळ्या महिला रांगेत उभ्या असतात, त्यांच्या हातात फुलं दिले की त्यांना एवढंच माहित असतं ताई आले की ते फुलं टाकायचे, ते मन लावून नेम धरून असे बसलेले असतात. त्यांना टाकायचे म्हणजे त्यांना हे नाही लक्षात येत की ते व्हायचे. तोंडावर माझ्या फटाफट फुलांचा मारा. अरे लोकांना खोटं वाटेल की इतकं प्रेम लोकांचं आहे की फुलांचा मारा. माझ्या शिवशक्ती परिक्रमा जी मी केली, महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठांमध्ये गेले, त्या शिवशक्ती परिक्रमा झाल्यानंतर माझ्या सगळ्या अंगावर नीळ उठले होते. नीळ कसे? फुलं मारल्याने. फुलं मारायचे पोरं लहान लहान जेसीबी मधून दनादन फुलं मारायचे. मी म्हणाले पाकळ्या मारा, नाही नाही पाकळ्या कमी होतात, फुलांना आम्हाला मारायचे. म्हणजे अक्षरशः माझे काळे निळे सगळ्या असे फुलाचे वरण पडले होते. आणि हे प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं, हे पुण्य आहे मुंडे साहेबांचं. किती किती मला आज आनंद वाटतो की हे लोकांचं प्रेम आहे. खरं सांगू, राजकारणात एवढं प्रेम मिळवणं सोपं नाही. राजकारणामध्ये जे बोलेल ते करणं सोपं नाही. राजकारणामध्ये आपलं सगळं नाव, आपलं आपण असा एक आदर्श बनून राहणं सोपं नाही आजकालच्या काळात. एक तर मीडिया एवढा स्ट्रॉंग झालाय, सोशल मीडिया स्ट्रॉंग झालाय, मोबाईल झाले, कोणी पण आपण बोलतोय, लिहितोय, छापतोय की लगेच सगळे बूम घेऊन तुमच्या मागे. त्यांना आपण चांगलं काम करतोय देखवत नसतं लोकांना सुद्धा. आणि त्यामुळे असं प्रेम, एवढं कौतुक हे खरंच माझ्यासाठी फार मोठं भाग्य आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायला मिळालं हेही फार माझं मोठं भाग्य आहे. कारण मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री होते, महिला बाल विकास मंत्री होते, तेव्हा सुरेश खाडे साहेबांच्या मतदारसंघात किती आपण निधी दिला, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, आणि हे तर गोल्ड मॅनच आहेत, मी तुम्हाला पाहिलंच नाही. सुरेश, तुम्हाला काही कमी पडलं तर घ्या तिकडून.
हं? तुमच्याकडे जे अंगावर घातलं तेवढंच आहे, अजूनही घरात आहे. हा? माझ्या आशीर्वादाचं एवढं सोनं मिळतं, मी स्वतःलाच आशीर्वाद देते. गोल्ड मॅन आहे ते तर.
आणि मध्यकडे देत असताना निश्चितच ह्या गावाची सेवा करायची मला संधी मिळाली. पैसा विकास ह्या माध्यमातून खूप आम्ही इथं विकास केला. मला वाटतं जवळजवळ एकशे पंधरा कोटी रुपये ह्या पंधरा वर्षात मुंडे साहेब त्यावेळी मी राजकारणात नव्हतो, पण मुंडे साहेब एकदा इथं बेडगला आले होते, ते हेलिकॉप्टरने आले होते. त्यांनी मरगुबाई मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्या दर्शन मरगुबाईचं घेऊन त्यांनी मंत्रालयात चालू केलं. त्यानंतर त्याची उन्नती होत गेली असं म्हणलं जातं. ही जागतिक देवी आहे इथली आणि त्याची सेवा करायची मला पण संधी मिळाली. आणि हे मंदिर आम्ही जवळजवळ अडीच कोटीचं मंदिर आम्ही इथे इथे उभा करायचा प्रयत्न केला आणि ते दौलत उभा राहिलेला आहे. हे देवी ही आमच्या बेडकर सेवेची कुलस्वामी, त्यामुळं हे खूप दिवसापासून पडलं होतं. ज्यावेळी मी जतला आमदार होतो त्यावेळी मी इथं आलो, त्यावेळी मी यांना म्हटलं एवढं श्रीमंत गाव आहे, एवढं बाग बगीचे सगळं बगीचे, हे पत्र्याचं का ठेवलं तुम्ही? त्यानंतर माझ्या डोक्यात बसलं की हे पत्रे काढायचे आपण आणि तो सुंदर असं मंदिर बनवायचं. पण त्याला खूप वर्ष झाली. त्यावेळी देवीच्या मनात आलं तेव्हा त्यांना आशीर्वाद दिले आणि आज मंदिर हे डेव्हलपमेंट होत राहिले. त्यावेळी मी काही जास्त बोलणार नाहीये, पण ह्या जनतेला पालकमंत्री झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर दुष्काळ पडणार होता, दुष्काळ टळला गेला, त्यामुळं पाण्याची सोय केली. जानेवारी महिन्यात दोन हजार तेवीस ला आम्ही पंप चालू केले आणि आज तागायत आमचं म्हैसाळचं पाणी अजून चालू आहे आणि ते पण फुकट पाणी दिलं.
त्याला दाखव रे, त्याला दाखव की लावायचंय म्हणून.
नाहीतर आमच्या बागा गेल्या असत्या, पानमळे गेले असते, जनावर गेले असते, असा दुष्काळ बहात्तरच्या दुष्काळापेक्षा मोठा दुष्काळ पडला असता. पण त्यामध्ये देवेंद्र भाऊंचं सर्व मंत्रिमंडळाचं मी धन्यवाद देईन. ज्यावेळी कोयनेतलंच पाणी संपलं, नदीतलं पाणी संपलं आणि पावसाला दोन महिने बाकी असताना निश्चितच मला टेन्शन आलं, आता करायचं काय? देवेंद्र भाऊंच्याकडे मी गेलो, भाऊ म्हणलं आपल्याला वीज विकत घेता येते, पाणी विकत घेता येणार नाहीये. तुमचं जर एम एस सी बीचं जे पाणी आहे अकरा टीएमसी, त्यातलं आठ टीएमसी पाणी आम्हाला दुष्काळाला द्या. आणि त्यावेळी देवेंद्र भाऊंनी आपल्याला ते आठ टीएमसी पाणी दिलं आणि आपण दोन महिने करून आपण पावसाच्या कक्षेमध्ये आलो. आणि पावसाच्या कक्षेमध्ये आल्यानंतर पाऊस सुरू झाला. पाऊस पाहिजे तसा समाधानकारक पडलेला आहे. शेतकरी आनंदात आहे, पाणी चालू आहे, विजेच्या समस्या सगळ्या दूर झालेल्या आहेत.